माझ्या बाबतीत मात्र विकास करून कुणी राजकारण केलेलं मला आठवत नाही. माझ्या बाबतीत मात्र सगळं राजकारण डावपेचाचं चालू होतं. हे विधानसभेचा सुद्धा पराभव बघितला असेल, हा काय लोकांनी पराभव केला नाही, डावपेचावरती पराभव केला. तुम्ही ऐन टायमाला 5-5 वर्षे माझ्याबरोबर राहता आणि शेवटच्या दिवसामध्ये हे निर्णय घेता. त्यामुळे लोकांची चूक याच्यामध्ये नाही आहे. म्हणजे याही गोष्टीचा आपण या ठिकाणी. आणि जी मंडळी 19च्या निवडणुकीमध्ये माझ्या बाबतीत वेगवेगळे भाषणं करत होती, शेवटच्या 8 दिवसात माझ्यापासून गेली आणि संजय मामाच्या 1.25 वर्षाचा हे त्यांच्याच बातम्या आहेत, त्यांनीच दिलेल्या पत्रकार परिषदा ह्या कुणाच्या आहेत? ज्यांनी 19ला आपल्याकडनं आठवडेभरामध्ये आपल्याकडनं गेले आणि पुन्हा संजय मामा वाईट आहेत म्हणून सांगायला गेले. आज त्यांना माझा या ठिकाणी विनंती आहे की आज 1.25 वर्ष झालंय, ह्या 1.25 वर्षामध्ये तुम्ही जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये तालुक्यात काय झालं एकदा डिक्लेअर करावं पत्रकार परिषद घेऊन, ही माझी तुम्हाला विनंती राहील. या निमित्तानं बोलत असताना तुम्ही बघितलं असेल की मी कधी सुडाचं राजकारण केलं नाही. 1.25 वर्षात आता किती सुधारणा झाल्यात, मी आणलेली कामं किती चालू आहेत बघा तुम्ही, ती कशासाठी बंद पडलेत हेही लोकांना माहित आहे. आता किती कामं त्याच्यामधली चालू आहेत. दहीगाव योजनेचे पाईपची काय परिस्थिती आहे मला सांगा, ती पाईप कोणी जाळली, दहीगाव योजनेची काय आज कंडिशन आहे, हे पाप कोण करतंय? बरं, या त्या ठिकाणी आपण बंद नलिकेतनं जे पाणी त्या ठिकाणी नेणार होतो त्याच्यामध्ये पुढची झरे, देवळाली, मलवडी, मसेवाडी, पाथर्डी, नेरले, वडशिवणे, रोपळे ह्या वाढीव गावांना पाणी द्यायचं म्हणून आपण त्याचाही तो प्रस्ताव सगळा तयार केलेला होता. दुर्दैवानं आपला पराभव झाला. तो प्रस्तावही मी फडणवीस साहेबांकडनं त्याच्याकडे वरती रिमार्क घेतलेले होते. त्याची आता मिटिंग लागणार होती, त्याचे सर्वेही झाले, सर्वेची ऑर्डर झाली, सर्वेचा रिपोर्ट झालेला होता. आज तुम्ही काय केलं, ते सगळं बंद पाडून ठेवलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही बघितलं असेल की मी आमदार झालो, एक तरी अधिकारी मी बदलला का?
अधिकारी कुठले होते, तहसीलदार कोण होते, BDO कोण होते, कृषी अधिकारी होते कोण होते? माझ्या नात्यागोत्यातले नव्हते, तुमच्याच नात्यागोत्यातले होते, माझ्या जातीपातीचे नव्हते. एकही अधिकारी टर्म संपायच्या अगोदर या तालुक्यातनं बदलला का? मी जातीपातीचं जर राजकारण करत असतो तर अधिकारी बदलणं माझ्या दृष्टीनं फार किरकोळ विषय होते. पण ते पाप कधी आपण केलं का? कधीच केलं नाही. आज तुमची काय परिस्थिती आहे की अधिकारी वाळू काढायला दिलाय म्हणून तुम्ही त्याच्यावरती हक्कभंगाचे ठराव आणायला लागला. म्हणजे ह्याच्यामध्ये अधिकाऱ्याकडनं तालुक्याचं नुकसान काय झालंय? हा झालं असलं तर वैयक्तिक गल्ला कमी झाला असेल एवढंच नुकसान आहे ना. आमदार होऊन 6 वर्ष झालं काहीच मिळालं अशा पद्धतीमुळं कदाचित त्याचाही परिणाम असेल. पण शेवटी ह्याही गोष्टी तुम्ही सगळ्या मंडळीने, विशेषतः सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. मी आणलेल्या कामापैकी किती कामं बंद आहेत? तो आज दहेगाव उपसा सिंचन बंद आहे, जातेगाव टेंभुर्णी रस्त्याचं मी NOC काढली, टेंडर झालंय माझ्या कालावधीमध्ये. काय प्रगतीची परिस्थिती आहे आज तिथं? डिक्सलचा पूल, 100 कॉटचं हॉस्पिटल, सगळी इमारत तयार आहे. ही कामं का थांबली? लोकप्रतिनिधीनं काय करायचं असतंय हो? हे जी उत्तरं उद्या जनतेनं विचारली पाहिजे. आदिनाथ कारखाना तुम्ही एवढ्या हौसेने त्या ठिकाणी घेतला आणि मी जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो की बाबा आदिनाथ कारखाना ह्यांची कुवत नसल्यामुळं लिलावात निघलेला फक्त जिल्हा परिषदला वापरून घ्यायसाठी म्हणून त्याचा लिलाव थांबलाय. मी तुम्हाला सांगतो ही उद्याची जिल्हा परिषद होऊ द्या, तो आदिनाथ 100% ही विकल्याशिवाय राहणार नाही, ती मी जाहीरपणे सांगतो तुम्हाला. ज्या विश्वासानं तुमच्यावरती लोकांनी जबाबदारी दिली ती तर तुम्ही स्वतःच्या कुवतीनं पाळत नाही. पण मी जबाबदारीनं बोलतोय की आदिनाथ कारखाना तुम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणूक झाल्यानंतर विकलेला दिसल, 100% विकलेला दिसेल मी सांगतो. ही परिस्थिती तुम्ही करून ठेवणार आहेत का? या सगळ्या गोष्टीचा विचार करणं भविष्य काळामध्ये गरजेचं आहे. मी सांगतो, माझ्या कालावधीमधलं पोटेगावचा बंधारा असेल, शेवटच्या आठवड्यामध्ये मी इकडे इलेक्शनची गडबड असताना सुद्धा शेवटचे 2 आठवडे मी ती पोटेगावसाठी घालवले. त्याची काय अवस्था आहे आज मला सांगा. म्हणजे एक ही इथं प्रशासकीय इमारत आणली, तुम्ही त्याच्याबद्दल जागेचा वाद निर्माण करून तेही काम अडकवून टाकलं. का तर त्या कॉन्ट्रॅक्टरनं 7% बिल भरलंय म्हणून.
60% बिल आहे ना तो कॉन्ट्रॅक्ट. आता बांधकामाच्या कामात 60% बिल देऊन वर्ण कोणाला काय मिळणार आहे त्याच्यात मला सांगा बरं. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही प्रशासकीय इमारत अडकून टाकली. म्हणजे ह्याच पद्धतीनं हे सगळं राजकारण होणार असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार भविष्यकाळामध्ये केला पाहिजे. तुम्ही बघितलं असेल राजकारणाच्या पद्धतीमध्ये मी म्हणजे 2014 पासून तालुक्यामध्ये राजकारण करतो. मी कधी गटातटाचे आडवाडवीचं राजकारण कधी केलं नाही. आज काय परिस्थिती आहे, दर निवडणुकीला वेगवेगळे गट तट एकत्र येतात. बाजार समितीच्या बाबतीत काय झालं, आपल्याला भाऊंनी मदत केली ती विधानसभेला, आपण इमानदारीनं त्यांच्याशी वागलो. बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळेस आपण त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही विधानसभेला मदत केली, तुम्ही आम्हाला बाजार समितीला मदत केली, केली का नाही? एका शब्दावरती सगळ्या कार्यकर्त्यांनी फॉर्म काढून घेतले, घेतले का नाही काका? पण पुन्हा काय झालं, विरोधकांनी राजकारण काय केलं की भाऊला माझ्यापासून कसं फितवता येईल, त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी भरवून कसं करता येईल, हे करून विधानसभेला माझ्यापासून काढलं. भाऊच्या विरोधात जाऊन सभापती झालेली व्यक्ती कोण होती हो? तालुक्यातलं राजकारण कशा पद्धतीनं चालतंय ती कुठं होती? म्हणजे शेवटी ह्याच्यामध्ये फसवणूक कुणाची होती ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तालुक्यातल्या जनतेनं करणं गरजेचं आहे. हा तुम्ही ठीक आहे, सगळेजण मिळून एकत्र येऊन एखादाचं विकासाचं काम उभा करा. तुम्ही आदिनाथ कारखान्याला 5-5 गट, मोहिते गट आला, मोठमोठ्यानं अगोदर येऊन सांगत होता की आदिनाथ कारखाना आबाच्या ताब्यात दिला तर त्याला पैसे मिळवून देऊ आम्ही, काय अडचण नाही, त्याच्या मिटिंगा लावले. अरे काय पद्धती तुमच्या, मला सांगा. 5-5 गट एकत्र आला, आता 5 गटाला ती कारखाना चालणं होईना का? म्हणजे कशा पद्धतीनं तुम्ही वागताय ह्या गोष्टीचा विचार ह्याच्यामध्ये भविष्यकाळामध्ये केला पाहिजे. बरं, आता विधानसभेला माझ्यापासून दोन्ही गेली, सावंत गटही गेला, भाऊही गेला. आता नेतृत्वाचं काम नाही का त्यांचं मिटवावं नगरपालिकेला? त्यांचं एकमेकाचा एवढा वाद लावून ठेवला की आता दोन पिढ्या एकमेकाची तोंड एकत्र येणार. म्हणजे ती जुनी माकडाची गोष्ट ऐकायचो ना आपण, माकडापाशी आपण मूल्यमापन करायला गेल्यावर कशा पद्धतीनं ते जुनी काहीतरी एक गोष्ट होती ना त्या लोण्याच्या गोळ्याची, हा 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 हा, म्हणजे त्या पद्धतीनं जर राजकारण चालणार असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार भविष्यकाळात तुम्ही सगळ्या मंडळींनी केला पाहिजे. मी या निमित्तानं आपल्याला बोलत असताना सांगू इच्छितो की बाबा दहीगावच्या बाबतीत, दहीगाव योजना चालू कधी झाली हो? मला वाटतं 2017ला. ती योजना किती दिवस चालली? 60 दिवस चालली 17-18 मध्ये चालू केल्यावर. आपण तुम्ही सगळ्यांनी मला विश्वासानं त्या ठिकाणी नेतृत्व करायची संधी दिली. 18-19ला ती योजना आपण 176 दिवस चालवली. 19-20ला ती 150 दिवस चालवली. 21-20ला 217 दिवस चालवली. 22-23 मध्ये 163 दिवस चालवली. आणि शेवटच्या वर्षी दुष्काळ होता, 60% धरण भरलेलं असताना सुद्धा 116 दिवस आपण चालवली. आता मला सांगा की 24-25 मध्ये धरण भरलंय, 110% भरून एका धरणाचं पाणी खाली वाहून गेलं आणि योजना किती दिवस चालली? 92 दिवस चालली. ह्याही गोष्टीचा तुम्ही भविष्यकाळामध्ये विचार करणार आहात का नाही तेही बघितलं पाहिजे. बरं, योजना चालवत असताना तुम्ही बघितलं असेल, दहेगाव योजनेतल्या कुठल्याही लोकांनी सांगितले पहिले 2 वर्ष तुम्हाला कोणी रुपया मागितला? बापू मागितला का तुम्हाला पहिल्या 2 वर्षात एक रुपया तरी कोणी मागितलं? कोणाला मागितला? 2 वर्षानंतर आपण त्याच्यामध्ये शासनाकडनं इलेक्ट्रिकचे दर वाढले म्हणून 6 कोटी रुपये घेऊन ठेवले आणि पुन्हा ते इलेक्ट्रिकचे दर बी कमी करून घेतले. त्या पैशातनं आपण हे सगळं मागच्या 19च्या अगोदरचं लाईट बिल आपण 1.5 कोटी रुपये शासनाकडनं भरून घेतो. त्याच्यानंतर पुन्हा 19ची पाळी काढत असताना प्रत्येक वेळेस 1.5 1.75, 1.5 1.75 कोटी रुपये बिल येत होतं, तेही आपण शासनाकडनं भरून घेत होतो. आणि आपण पैसे गोळा केले ते शेवटच्या 2 वर्षामध्ये एक 36 लाख रुपये एक वर्ष गोळा केले, त्याच्याही पावत्या दिल्या गेल्या. म्हणजे आपला कार्यकर्ता कुठं बसला नव्हता, ह्या तळ्याला पाणी सोडतो, 50,000 वर्गणी द्या, 1 लाख वर्गणी द्या, असं कुणी केलं नाही. डिपार्टमेंटने पैसे भरून घेतले, 36-36 लाख रुपये 2 वेळेस भरून घेतले. आणि एकदा धरण 60% भरलेलं होतं त्यावेळेस आपण 16 लाख रुपये फक्त पाणीपट्टी गोळा केली. हे 5 वर्षामध्ये तुमचा हागरं काढत काढत सुद्धा आम्ही फक्त 3 वेळा पैसे त्या ठिकाणी गोळा केले आणि त्याच पैशावरती तुमचं 1 वर्ष निघलं त्याच्यावरती गेल्या वर्षीचं. आज काय परिस्थिती आहे? आता आज दहेगावचं बिल काय आलेलं असेल बघा, फ्लडमध्ये चालवलं तर लोकांनाही तेवढी खात्री वाटायला पाहिजे त्याच्यामध्ये की बाबा ही योजना चालेल म्हणून लोकांनी तेवढ्या विश्वासानं, आणि ती विश्वासार्हता निर्माण करायचं काम तुम्ही करताय का? अजिबात करत नाही. तुम्ही काय करताय? फक्त लोकांना आम्ही सगळे गट तट एकत्र येऊन तुमची कशी जिरवतो हे दाखवायला प्रयत्न करताय, पण त्यालाही कालमर्यादा आहेत. मी सांगतो, लोकांची फसवणूक करण्यालाही कालमर्यादा आहेत. मी सगळ्या कार्यकर्त्याचं, इथल्या आपल्या सगळ्या नेते मंडळीचं आणि मला दिलेल्या मतदाराचं खरं तर एवढं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. कारण आज विधानसभा झाली, कारखाना लढलो आपण, कारखान्यामध्ये मी स्वतः उभारलो, माझाही पराभव कारखान्यामध्ये झाला, तरी सुद्धा एकही कार्यकर्ता पट्टा आपला सोडून गेला नाही. विधानसभेला ठीक आहे, विधानसभेला आपण सगळ्याच कार्यकर्त्याची भावना झाली की आपल्याला निवडून यायला कुठल्याही प्रकारची अडचण नाही, फक्त गहाळपणा झाला. म्हणजे ते जुनी महादेव आपण दुधाने बुजवत असतो, त्याची एक गोष्ट आहे की सगळ्यांनी दूध न्यायचं असतंय, प्रत्येकाला वाटतं त्यानं आणलं असेल, त्यानं आणलं असेल, तशा पद्धतीनं कार्यकर्त्याचं या ठिकाणी झालं. त्याच्यामध्ये शेवटी त्या त्या वेळेच्या सिच्युएशन असते. तरी सुद्धा मी या ठिकाणी नम्रपणे यासाठी म्हणलं की त्याच्यानंतरच्या कारखान्याच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये गटवाईज जी मतं तुम्ही सगळ्या मंडळींनी दिलेली आहेत त्याच्यात बघा तुम्ही ह्यातल्या सुद्धा जिल्हा परिषदच्या पंचायत समिती गटवाईज बघितलं तर रायगावमध्ये 40% गट मतं दिलेत, पांड्यामध्ये 36% मतं दिलेत, हिसऱ्यामध्ये 40% मतं दिलेत, वीटमध्ये 43% मतं दिलेत, कुर्टी गटानं 53% मतं दिलेत, केतूर गटानं 54% मतं दिलेत, चिकलठाण गटानं 42% मतं आपल्याला दिलेत, उमरत गटानं 48% मतं दिलेत, जेऊर गटानं 31% मतं दिलेत, वांगी गटानं 44% मतं दिलेत, साडे गटानं 50% मतं दिलेत, केम गटानं 41% मतं दिलेत. म्हणजे ह्या पद्धतीनं लोकांनी, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी पार्टीचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. त्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की ह्या विश्वासानं जर तुम्ही सगळी मंडळी काम करत असाल तर हे शेवटी जे एकत्र येऊनच चाललेलं राजकारण आहे तर ते फार दिवस चालणार नाही. आता ह्याच जिल्हा परिषदमध्ये काय तुम्हाला दिसेल, म्हणजे ही सगळी एकत्र राहतील का नाही ती राहतील ते तुम्हाला नक्कीच दिसेल. म्हणजे ह्यातला म्हणजे इकडं आपल्याला ओव्हरऑल जवळजवळ 42-43% मतं कारखान्याच्या वेळेस पडले. मी आवर्जून ह्यासाठी सांगतोय की ह्या मताचा आणि विधानसभेच्या मताचा 100% फरक संबंध असतो. म्हणजे मागची ज्यावेळेस कारखान्याची निवडणूक आपण लढवली होती किंवा मी 14ची विधानसभेची निवडणूक लढवली होती तर 14च्या निवडणुकीमध्ये आपल्याला 14-14.5% करमाळा तालुक्यामध्ये मतं पडली होती, फक्त करमाळा तालुक्यात. त्याच्यानंतर आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवल्या, जिल्हा परिषदेला 19-20% मतं आपल्याला पडली.
त्याच्यानंतर लगेचच जिल्हा परिषदेचा मी अध्यक्ष झालो की कारखाना लागला. कारखान्याला 23% मतं पडली होती आणि 19च्या विधानसभेला आपल्याला साधारणतः 24% मतं पडली होती, 24-24.5. आज विधानसभेची निवडणूक होऊन पहिली कारखान्याची जी निवडणूक झाली त्यात 40-42% मतं आहेत, 3% जुळसरला पडलेले आहेत आणि राहिलेल्या 55% हे सगळे 5 गट आहेत. त्यात मोहिते पाटील आहे, आबाचा गट आहे, जयवंत भाऊचा आहे, सावंतचा आहे आणि अंधारातनं पुन्हा हे ह्या सगळ्याचं होऊन सुद्धा 55%च मतं पडलेली आहेत. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती राहील की अजिबात खचून जाऊ नका. हे जे ह्या पद्धतीचं राजकारण असतं, शेवटी वाघाची शिकार करायला 10-5 जणाला एकत्र येऊनच करावी लागते, एकटं कोणी करू शकत नाही. निसर्गाचा नियम आहे तो. आणि मलाही कळतंय की हो का बाबळीच्या झाडाला का दगड घालत नाही तो घालते ती का कुठंतरी आंब्याच्या किंवा चांगल्या फळाच्या झाडाला. आता ही जी यांची अवस्था आहे, ह्यातनं पॉझिटिव्ह लक्षात घ्या की ह्यांना सगळ्यांना आपापली लायकी कळलेली आहे. अजून थोडा दम काढावा लागेल, अजून थोडा दम काढावा लागेल आणि तो दम ह्यांच्या कोणाच्यात सुद्धा नाही. मी सांगतो माझ्यात जेवढा आहे तेवढा मी सांगतो, तो दम ह्यांच्यात कोणाच्यात सुद्धा नाही. ह्यांना गडबड चालली, पोरग सेट करायचे, गट सेट करायचा. कोणाला वाटतं ही गट जिरवून मग माझा मोठा होईल. लोक इतकी वेडी नाही की राहू मग लोक शेवटी सुज्ञ आहेत ना. ठीक आहे, तुम्ही एकदा फसवचाल, दोनदा फसवचाल, लय वेळा फसवणूक करता येत नाही. आणि त्या दृष्टीनं ही जिल्हा परिषद आपल्याला अतिशय ताकदीनं या ठिकाणी लढायची. अजिबात तुम्ही चिंता करू नका. माझी आपल्या गटामधल्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे की मतभेद सगळ्याचेच आहेत, कुठल्या पक्षामध्ये मतभेद नाहीत, कमी जास्त असतंच, पण कुठंतरी आपल्याला शिस्त लावून घेतली पाहिजे. ठीक आहे, तुम्ही खोलीत एकमेकाच्या अंगावर जावा, बोला, काय बोलायचं ते, पण त्याचा फटका पार्टीला बसेल अशा पद्धतीनं कुठल्याही कार्यकर्त्यांनी वागायचा प्रयत्न करू नका. ही माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि त्या दृष्टीनं आपण उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये जाऊ. उद्या उमेदवारी निवडत असताना सुद्धा अतिशय आपण काळजीपूर्वक लोकमतातल्या कार्यकर्त्याचं ऐकून, लोकांचं ऐकून अशा पद्धतीनं मी सर्वे घेतलेले आहेत, त्या सर्वेचे रिपोर्ट आपण उमेदवाराचे घेतोय.
त्या सगळ्याचा सारासार विचार करून आपण उद्याच्या उमेदवारासुद्धा निश्चितपणे निवडू आणि उद्याची येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती अतिशय ताकदीनं या ठिकाणी आपण सगळेजण लढवू. त्यामध्ये आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं आपण साथ दिली तशाच पद्धतीनं आपण साथ द्यावी एवढीच आपल्याला कळकळीची विनंती करतो. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. थोडा उशिरा हे सुरू झाला कार्यक्रम, जेवणाची वेळ निघून गेलेली आहे.